तीन वर्षाचा चिमुकला नालीच्या पाण्यात गेला वाहून घरासमोरील नालीत पडला तीन डुग्गू पंकज मोहदुरे या चिमुकल्याचा मृत्यू वर्धेच्या गणेश नगर येथील घटना बालक नालीत पडताना घटना सीसीटीव्ही मध्ये कैद वर्ध्याच्या बोरगाव गणेशनगर इथं तीन वर्षाचा बालक नाल्याच्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे गणेशनगर इथं राहत असलेल्या पंकज मोहदुरे यांच्या घराजवळ मोठी नाली आहे सायंकाळी झोपेतून उठून बाहेर आलेला तीन वर्ष बालक डुग्गू प्रका पंकज मोहदुरे अचानक घरासमोरील मोठ्या नालीत पडला यावेळी त्याच्याजवळ कुणीही नसल्यानं तो वाहत गेला दरम्यान या मोठ्या नॅलीचं रूपांतर मोठ्या नाल्यात होत असल्यानं ना, हा बालक तब्बल अर्धा किलोमीटर पर्यंत वाहत गेला मुलगा अचानक गायब झाल्यानं त्याचा शोध सुरू झाला पण वाहून गेलेला बालक गावाबाहेर चितोडा नाल्यात सापडला नालीच्या पाण्यात तीन वर्षाचा चिमुकला वाहून गेला आणि दुर्दैवानं त्याचा मृत्यू झाला